जी मजबूती वगैरे आवश्यक आहे त्या पद्धतीने त्याच्याकडे का?
आपण भिंतीची उंची ही निळापूर रेषा आहे आपली, त्या रेषेपर्यंत ठेवलेली आहे. त्याच्यामुळे काय होईल, पुरामध्ये जे पाणीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात येतो तो ह्या शंकरवाडी परिसरात म्हणजे पाण्याचा प्रवाह शिरणार नाही किंवा त्याच्यामुळे काही नुकसान होणार नाही त्यांचं.
आता जे गाळ काढायचं कामाची सुरुवात झालेली आहे, बंधाऱ्याच्या कामाची सुरुवात झालेली आहे, नेमकी कशा प्रकारे कामाची सुरुवात होणार आहे, कशा टप्प्यामध्ये काम होणार आहे आणि कधीपर्यंत पूर्ण होणार आहे?
वाशिष्ठी नदी किनारी शंकरवाडी येथे जुना ब्रिटिशकालीन नलवाडा बंधारा आहे. त्या बंधारा हा पूर संरक्षक म्हणून पूर्वी काम करत होता. ह्याच्या बंधाऱ्याच्यामुळे म्हणजे पूर्वी फ्लड जे आहे आपला तो आत शहराला जास्त नुकसान पोचत नव्हतं. कारण 2005च्या पावसाळ्यामध्ये बंधाऱ्याचं नुकसान झालेलं होतं, तुटलेला वगैरे होता. तर त्याचं आपण आता नवीन कन्स्ट्रक्शन करतो आहे फ्लड प्रोटेक्शन वॉल म्हणून. त्या बंधाऱ्यासाठी 20 कोटी आपली शासनाचा निधी मंजूर झालेला आहे. त्यामधून आपण 285 मीटर लांबीचा बंधारा प्रस्तावित केलेला आहे आणि त्याच्यामुळे चिपळूण शहराला पुरापासून थोड्याफार प्रमाणात, जास्तच प्रमाणात रिलीफ मिळणार आहे.
गाळ काढायचं काम कशा प्रकारे चालू होणार आहे?
गाळ काढायचं काम आता पहिल्या टप्प्यातील सुरू केलेलं आहे. सध्या नाम फाउंडेशन आणि जलसंपदा विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं काम सुरू होणार आहे. त्यापैकी आता सध्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या जलसंपदा विभागाच्या मशिनरी आलेल्या आहेत, 2 पोकलॅन आहेत आणि 5 डंप हायवा आहेत आणि त्यांना आता आपण सुरुवात करतो आहे आणि काम सुरू झाल्यानंतर नाम संस्थेच्या पण मशिनरी ह्याच्यामध्ये ॲड होतील.
त्याचे टेक्निकल माहिती देता येईल का? म्हणजे कारण पाण्याचा फोर्स वगैरे लक्षात घेता ओव्हरऑल पुराच्या वेळचा, तर त्या मानानं भिंतीची जी मजबूती वगैरे आवश्यक आहे त्या पद्धतीने त्याच्याकडे का?
आपण भिंतीची उंची ही निळापूर रेषा आहे आपली, त्या रेषेपर्यंत ठेवलेली आहे. त्याच्यामुळे काय होईल, पुरामध्ये जे पाणीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात येतो तो ह्या शंकरवाडी परिसरात म्हणजे पाण्याचा प्रवाह शिरणार नाही किंवा त्याच्यामुळे काही नुकसान होणार नाही त्यांचं. आपण त्यांना रिलीफ मिळणार आहे.
नाही, पण खास असं वैशिष्ट्य काय आहे का त्या भिंती बांधण्यात वगैरे काय असं टेक्निकली तसं काय?
भिंतीमध्ये आपण म्हणजे पाण्याचा जो आता आपल्याला दोन पद्धतीचे प्रवाह येतात ह्याच्यामध्ये, कोळकेवाडी जनरेशनमधनं एक येतं आणि आपलं पुराचं पाणी येतं. तर ते पुराचं पाणी आणि जनरेशनचं पाणी स्मूथली आपली जे नैसर्गिक जमीन आहे त्याची धूप न होता कशी पाणी म्हणजे फ्लो होईल, म्हणजे प्रवाहित होईल, त्या अनुषंगानं आपण त्या पद्धतीनं ह्या भिंतीचं अलाइनमेंट किंवा संरेखा फायनल निश्चिती केलेली आहे.